इथं कशा काय माईक देणार रे?
माईक तो द्या समोर.
हे घ्या. बंद होतं का बे हा? आज आपल्या नशिबात असंच आहे. हा, या इथंच माय या स्टेजवर खंजेरे फेकल्या होत्या. वाजू नको म्हणे तू, तू काय मोजरी, तू काय तुकडोजी महाराज संग राहिला. आज प्रहारच्या माध्यमातून मला या स्टेजवर खंजेऱ्या वाजवायची संधी आली. नाही तर माय खंजेरे फेकून देईल त्या, काऊन तर मी एकलव्यासारखा होतो ना. ते म्हणे तो बाप काय तुकडोजी संग राहिला, उतर म्हणे. खंजेऱ्या फेकल्या. आता हे 50 पाल तयार झाले, घे करून काय होते तर आता. आणि त्याच्यात प्रहार असं आहे. हा ताई, कुठून आल्या तुम्ही? हा
चालू आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातून शेगाव.
त्या बाई, त्या असा हार प्रहार झटका देता बरोबर सुरू झाला प्रहार. हा,
चंद्रपूर जिल्ह्यातून वरोरा तालुका आणि शेगाव, राहणार शेगाव.
इथं कशा आल्या, पाया लागायला आले का?
नाही, भाऊच्या अन्नत्याग आंदोलनासाठी आलो.
आलं लक्षात? अरे अशी द्रौपदी या कृष्णाने भेटेल आहे, आपण सक्सेस आहोत. चिंदी बांध, थांब, साडी दे बरं एक. ताई तुम्ही साडी द्या या ताईले. तुम्ही रक्तदान किती वेळा केलं?
माईकमध्ये बोला, माईकमध्ये.
एकच वेळा केला.
रक्तदान नाही तर काय काय बायाच्या अंगात 70 किलो रक्त आहे, वजन 1.5 क्विंटल आहे, रक्ताची बॉटल द्याने मी कशी देऊ? अरे रक्तदान हे देवाची पुण्य आहे. तुम्हाला काय वाटते दुधाचा अभिषेक केल्यानं पोट भरीन काय? रक्ताचा अभिषेक केला ताई. हा, धन्यवाद माबाई.
द्या टाळ्या. तिकडे पहा टाळ्या.
ओके, जय जिजाऊ, जय शिवराया.
जय शिवराया.
ह्या बायाचे चेहरे पाहून राहिलो, दुःख सांगावे कोणाला सांगावं?
कोणाला, दुःख सांगावे कोणाला, प्रभू तूच सखा अमुचा उरला, हरी तूच सखा अमुचा उरला, दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला.
अरे चंद्रपूर जिल्हा, शेगाव तालुका, तिथून आमची बहीण आली. ते माझी बहीण, त्या ताईनंही रक्तदान केलं. टाळ्या वाजवा. म्हणून बच्चू भाऊंचा मला.
बाबू लाखो रुपये देत होते इलेक्शन मध्ये, पण मी विकल्या गेलो, कारण सत्य हे विकाऊ नाही, टिकाऊ आहे. लक्षात घ्या. मला काही लोक म्हणत, महाराज चालू गाडीत बसते कोणी, तुम्ही बंद गाडीत कायले बसता? म्हटलं तेच तर नाही समजला तू, बंद गाडी कधी ना कधी चालू होतेच आणि चालू गाडी कधी ना कधी बंद होते. लक्षात घेता, दिवस येणार. बच्चू भाऊ पडले नाहीत. अरे लोक तर कोणालाही पाळतात. भंडारा जिल्ह्यात बाबासाहेब आंबेडकराले पाळलं, आता सांगा बाबासाहेबाले पाळलं. आता हे नोटा देऊन पैसे देऊन जो खाऊ घालील दारू मटन त्याचंच दाबू आम्ही बटन. वातीभर रस्सान 5 वर्ष बोंबलत बससा. ह्या बाया कोण्या कोण्या गाऊन माणसं आले मागं पा, किती लोक दूर दुरून आले. तुम्ही दूर आहे पण प्रहारच्या जवळ आहे, आणि जेवढे जवळ आहे तेवढे दूर आहे. मी माझ्या भावांना, प्रहारच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सप्त खंजेरी वादक संघाच्या आयोजकांना, आमच्या रवी भाऊंना धन्यवाद देतो, कारण हा आवाज तुकडोजी महाराजांना उचलला. शेतकऱ्यानं नाही केला पेरा तर काय खासान सोंग धतुरा, काय खाची नाही. साहेबींची मॅक्सी तोडू तोडू खाईन काय चमचे के साथ. माझ्या इमानानं सांगतो, तुम्ही दुनिया करा पण अन्नदान टाटा अंबानी बिर्ला पैदा करत नाही, ते आमचा शेतकरीच करते.
नाही.
आणि म्हणून हे ग्रामगीता शेतकऱ्याले अर्पण केली. क्यों? क्योंकि दुनिया का
पोशिंदा वो है जो कि दुनिया का पोशिंदा वो है,
उसमें थोड़ी जरा सी नबू है,
उसमें थोड़ी जरा सी नबू है,
साफ दिल का वो प्यारा रबू है,
उनके श्रम से फली बादशाही,
उनके भ्रम से फली बादशाही.
हमने खुशियाँ मनाई, मैंने खुशियाँ मनाई.
म्हणून यांना राष्ट्रसंत, तिकडे तुकडोजी बाबा, इकडे गाडगे बाबा, मधात दोघांच्या मधात बच्चू भाऊ.
हमने खुशियाँ मनाई, मैंने खुशियाँ मनाई, खुशियाँ मनाई, मैंने खुशियां मनाई.
तर ते आपलं भजन लिहिलं मी. अरे आमदार मंत्र्यांना देता मानधन फुल,
आमदार मंत्र्यांना देता मानधन फुल, त्यांची लेकर पहा शिकते इंग्लिश स्कूल.
अरे आमदार मंत्र्यांना
देता मानधन फुल,
त्याचे लेकर पहा CBSE school.
त्यांची लेकर पहा शिकते इंग्लिश स्कूल.
अरे खेड्यातील शिक्षण पहा कसा धिंगाणा केला.
कसा धिंगाणा केला.
जिल्हा परिषदच्या शाळा पण.
खेड्यातील शिक्षण पहा कसा धिंगाणा केला.
अरे शेतकरी उपाशी आहे.
मजूर उपाशी दुसरा तुपाशी कसला.
म्हणून बाबू काळाची गरज आहे, जागे व्हा, झोपेचं सोंग घेऊ नका. बच्चू भाऊ नेहमी सांगतात, हा निळा तो भगवा हा हिरवा. अरे शेतकऱ्याच्या भावाचे माल वाढवा. हे आपल्याला गुतवते भगवा निळा हिरवा आपल्याला गुतवते. किंवा अजून काही, मंदिर के आगे मूर्ती, मंदिर के पीछे
पीछे खुर्ची, मंदिर के आगे मूर्ति, मंदिर के पीछे फिरती, खुर्ची का लफड़ा किया साहेब जी, साहेब जी.
खुर्ची का साहेबजी. खाय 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 डाबर खाय गिट्टी खाय आम्हाला खाय पुरा देश खाय. उरले शेतकरी, अरे हात लावशील तर खबरदार. आणि म्हणून मी नेहमी बोलतो, जे लाचलुचपत खाणारे लोक आहेत, कमिशन खाणारे भाडखाऊ आहेत, त्याच्या पोरी लफडेबाज पैदा होतात. जे पैसे खातात, करोडोनं जमा करतात, याच्या पोरीचे कधी कुठं विड्रॉल होतील याचा अंदाज नाही. हे काही काही लोकाईले नाही समजणार, हे अंदर की बात है. यायचे पोट्टे किती किती बायका बदलोते हरामखोर याचा अंदाज नाही.
नाही.
हे मी नाही सांगत, ग्रामगीतान तुकाराम महाराज लिहितात, जोडून या धन
उत्तम व्यवहारे
उदास विचारे वेत.
वेत करी उदास विचारे, वेत करी उदास विचारे.
अरे ग्रामगीता लिहिते, बच्चू भाऊच्या घरामध्ये कोणी जाऊ द्या, अडचणीचा जाऊ द्या. अरे, प्रहारच्या कार्यकर्त्याले तर मी वंदन करतो. मी बच्चू भाऊंना कॉल केला, अंजनगावची बाई सिरियस आहे, रात्री 1 वाजला, पुण्यामध्ये या या ठिकाणी उभी आहे. बच्चू भाऊला फोन केला, बच्चू भाऊचे रुग्ण मित्र पुण्यामध्ये त्या पेशंट जवळ गेले आणि त्या बाईला भरती केलो. इतकी रडेन. वेळ कोणता होता? कोरोनाचा होता. सत्यपालचं कीर्तन पोथीतलं नाही. लक्ष्मण महाराज की जय हो. काळे साहेब आभारी हो. लय जोरदार कीर्तनकार आहेत. निरे असंच करते. फक्त मांडीवर हात हा कोणाले दाखवा लागते महाराज? बारक्या चिरक्या माणसाले दाखवून काही फायदा या हरामखोराईले दाखवा लागते, भ्रष्टाचाराईले.
नाही.
आणि या माणसाच्या जवळ राहावं लागते, ज्यानं आपलं लग्न केलं, लोक धूम नाचते. दूल्हे का चेहरा
सुहाना लगता है.
तुम्हाला मालूम नाही बच्चू भाऊचं लग्न कसं झालं. बच्चू भाऊनं लग्न केलं तर मस्तीत नाही केलं. अपंगाईले, दिव्यांगाईले तीन चाकी सायकला वाटल्या. नाही तर त्या माणसाले काय कमी आहे? आपण मारे दारव्हा पेतात, बारमध्ये जायला
उशीर व्हायला, बारमध्ये जायला उशीर व्हायला, बघतोय की अश्वाला, अरे वाट माझी बघतोय की अश्वाला.
अरे काय होय?
बघतोय की अश्वाला.
तुमचं नाचून कल्याण नाही, उपोषणाले बसून कल्याण आहे. म्हणून टाळ्या वाजवा. अन्न त्याग आंदोलन. त्याचे चेहरे पा सोकले, काही काही झोपले.